भांडूपचा भोंगा आज दिल्लीवरनं पुन्हा एकदा कर्कश आवाजामध्ये वाजला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, राज्यसभेतील आमचे नेते खासदार प्रफुल्लभाई पटेल यांनी काल वक्फ बोर्डाच्या विधेयकावर भाषण करताना शिवसेनेचं जाज्वल्य असं हिंदुत्व जे शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या वेळेला जे होतं याची त्यांना आठवण करून दिली आणि त्याच्या मिरच्या त्यांना इतक्या झोंबल्या की आज हा भोंगा दिल्लीवरनं अत्यंत कर्कश आणि खालच्या पातळीवरनं वाजला. शिवसेनेचं हिंदुत्व घर से को हम हिंदू है आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळेला बाबरी मस्जिद पाडलं गेलं त्यावेळेला ते शिवसैनिकांनी पाडलं असेल तर मला त्यांचा अभिमान आहे. आणि ज्या वेळेला 92-93ला मुंबईमध्ये दंगली झाल्या त्यावेळेला असलेला शिवसेनेचा सहभाग याची केवळ त्यांना आठवण करून दिल्यानंतर आत्ताची शिवसेना जी संजय राऊतांनी काँग्रेसच्या चरणी अर्पण केली, महाविकास आघाडीमध्ये अर्पण केले, यांना एवढ्या मिरच्या झोंबल्या की एखाद्या मानसिक रोग्यासारखं आज वक्तव्य ते करत होते. खरं तर ज्या प्रकारच्या शब्दांचा त्यांनी प्रयोग केला ते शब्द आम्ही देखील बोलू शकतो. मग संजय राऊतांना काँग्रेसचं सर्टिफाईड डॅश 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 किंवा सिल्वर ओकचा सर्टिफाईड डॅश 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 हे आम्ही देखील बोलू शकतो, पण आमच्यावर ते संस्कार नाहीत. लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, ज्या गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये शिवसेनेच्या दोन्ही सभागृहांमध्ये भाषणं झाली याच्यावरनं निराशेच्या आणि पराभवाच्या वैफल्यातनं रोज पक्ष सोडून जे शिवसैनिक शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावरचा विश्वास जो कमी होतोय हा अधिक कसा बळकट होईल हा जर संजय राऊतांनी विचार केला तर ते अधिक योग्य राहील. पण संजय राऊतांना एवढीच विनंती आहे की पत्रावाला चाळीची आज आता लॉटरी निघते आणि ज्या आरोपामध्ये ईडीमध्ये 8-9 महिने जेलस्वारी ज्यांची झाली यांनी बोलताना तारतम्य बाळगावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब असतील, आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल असतील, यांच्याबद्दल तारतम्य बाळगून त्यांनी बोलावं, नाहीतर ठाण्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये एक बेड नक्कीच आम्ही त्यांच्यासाठी भविष्यामध्ये बुक करू.
सर, पण त्यांनी आरोप करताना थेट राऊतचा देखील उल्लेख केलेला आहे.
आरोप करणं खूप सोपं आहे. कुठेही माननीय प्रफुल्लभाई पटेलांवर अशा प्रकारच्या साधी चौकशी देखील कधी लागली नाही. आणि म्हणूनच मी म्हणालो ना की जे स्वतः ईडीच्या मुळे जेलची वारी करून आले, पात्रावाळा चाळ असेल, ज्यांना जेलमध्ये जाऊन बेलवर ते बाहेर आले, यांनी उगाचच वायफळ आरोप करू नयेत.
ते पण त्यांचा प्रश्न असं उपस्थित होतो की तुम्ही तटकरे हे कुठल्या लोकसभेमध्ये कुठले भाष्य करताना दिसत नाही आहेत वक्फ बोर्डवर, प्रफुल्ल पटेल समर्थन करतात, अजितदादा वेगवेगळ्या ठिकाणी मुस्लिमांसाठी इफ्तार पार्ट्या ठेवतात, तिथं मुसलमानांची वेगळी भूमिका मांडतात, याच्यामुळे पार्टी संभ्रम परिस्थिती असेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कुठलीही संभ्रमाची परिस्थिती नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने वक्फ विधेयकामध्ये लोकसभेमध्ये देखील मोदी सरकारच्या बाजूनी मतदान केलं आणि राज्यसभेमध्ये देखील मोदी सरकारने आणलेल्या विधेयकाच्या बाजूनी मतदान केलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कुठेही गोंधळलेली परिस्थिती नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले अल्पसंख्याक विभागातले आमदार असतील, नेते असतील, हे सध्या आपली शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा एकीकडे तुम्ही पुढे घेऊन जाणार म्हणता आणि दुसरीकडे अशा पद्धतीचं मतदान केल्यामुळे आता आम्ही पुढे काय सांगायचं किंवा मतदारांपर्यंत कसं जायचं हा प्रश्न पडल्याचं खाजगीमध्ये बोलतायत, समोर येऊन बोलायला कोणी तयार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कुठेही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही. वक्फ बोर्डाचं जे विधेयक आलं हे कुठल्याही प्रकारे मुस्लिम धर्माच्या विरुद्ध नसून वक्फच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत याचं नियोजन, त्याचा वापर, त्याच्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी हे मोदी सरकारने आणलेलं विधेयक होतं. याच्यामध्ये कुठेही मुस्लिम धर्माच्या धार्मिक ज्या प्रथा आहेत, ज्या धार्मिक परंपरा आहेत, याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा दखल सरकार देणार नाही. विधेयक केवळ वक्फच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत याचं चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट व्हावं, त्याचा खरोखर उपयोग मुस्लिम समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या रोजगारासाठी व्हावा या हेतूनेच केंद्रातील NDA सरकारने माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे वक्फचं विधेयक आणलेलं आहे.
शरद पवार NCPचे नेते सुद्धा पवार साहेबच तिथे नव्हते. ते ज्या पद्धतीने तुमच्यावर प्रफुल्ल पटेलांना ट्रोल करतात सोशल मीडियावर, त्यांची मग भूमिका दुटप्पी दिसत नाही का?
100% लोकसभेमध्ये माझ्या जे वाचनामध्ये आलं की त्यांचे दोन खासदार, शिरूरचे डॉक्टर अमोल कोल्हे आणि भिवंडीमधनं निवडून आलेले सुरेश उर्फ बाळ्या म्हात्रे हे देखील लोकसभेमध्ये अनुपस्थित होते आणि त्यामुळे आमच्यावर बोलण्याआधी लोकसभेतील त्यांचे हे दोन खासदार का गैरउपस्थित होते याचं स्पष्टीकरण जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाने दिलं तर ते अधिक संयुक्तिक राहील.
पवार साहेब स्वतः नव्हते, मुंबईत होते. त्यांचं यापूर्वी सुद्धा वेगवेगळा स्टँड अनेक वेळा ठरलेला आहे की म्हणजे यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या महत्त्वाच्या चर्चेच्या वेळेस पवार साहेब नसतात. मग ही नेमकी भूमिका काय आहे? NDA अलायन्सला गव्हर्नमेंटला मदत करण्याचा स्टँड पवारांचा आहे?
आता आदरणीय पवार साहेबांबद्दल बोलण्या इतका मी मोठा नाही, पण ते का गैरहजर होते, कशासाठी गैरहजर होते हे न कळण्या इतकं महाराष्ट्रातील जनता दुधखुळी नाही.
प्रफुल्ल पटेल यांनी ट्विट केलेलं आहे. त्यांनी संजय राऊतांना म्हटलेलं आहे की माझ्या चारित्र्यावर आणि इतिहासावर बोलण्याआधी आपण पवार साहेबांकडून माहिती घ्यायला हवी होती. असं म्हणण्याचं नेमकं त्यांचं मागे.
मी सांगितलं ना की काल दोनच वाक्य जी आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी राज्यसभेमध्ये जशी संजय राऊतांची एंट्री झाली आणि आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे त्यांना नमस्कार करून ती वाक्य बोलली, त्याच्या मिरच्या एवढ्या त्यांना झोंबल्या की आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेबांचं योगदान मग ते काँग्रेसमध्ये असताना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असेल किंवा आत्ताची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीमध्ये असेल, अनेक वर्ष त्यांनी संसदेमध्ये संसदपटू म्हणून काम केलं आहे. अनेक वर्ष त्यांनी मनमोहन सिंग साहेबांच्या कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं आहे. हे त्यांचं योगदान कोणीही नाकारू शकत नाही. आणि त्यामुळे मी जसं बोललो की पराभवाच्या आणि रोज जे शिवसेनेचं अधःपतन होतं आहे उबाठाचं, याच्या वैफल्यातनं संजय राऊत यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे.
सर, एकीकडं प्रफुल्ल पटेल ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये भाषण करत होते, तिथे संजय राऊतांवर अंगुली निर्देश करताना कुठेतरी कशा पद्धतीनं ते काँग्रेसबरोबर गेले, कशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचं काँग्रेसबद्दलची भूमिका असायची, अशा अनुषंगाने ते बोलत होते. पण हे बोलत असताना एक बोट आपण ज्यावेळेस समोरच्याकडे करतो त्यावेळेस चार बोटं आपल्याकडे असं वाटत नाही का? कारण तुम्ही देखील शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सांगत होता, तुम्ही अनेक वर्ष झालं काँग्रेससोबत आहात आणि आता तुम्ही भाजपसोबत गेलेला आहात, असं असताना ही दुटप्पी भूमिका कशी काय?
राष्ट्रवादीनी आपली भूमिका दोन्ही सभागृहांमध्ये विधेयकाच्या बाजूनी मतदान करून स्पष्ट केली.
शिवसेना उबाठा ही मात्र गोंधळलेल्या परिस्थितीत होती. ज्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आपण यूट्यूबवर गेलात तर अनेक वेळेला भाषणांमध्ये म्हटले की माझी काँग्रेस होण्यापेक्षा मी माझं दुकान बंद करीन. त्याच शिवसेनेने महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल यांच्याबरोबर निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर युती असताना देखील केवळ मुख्यमंत्री पदाच्या लालचेपायी महाविकास आघाडीचं गठन झालं. ज्या वेळेला शिवसेनेमध्ये तत्कालीन शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री माजी एकनाथरावजी शिंदे यांनी बंड केलं, त्यावेळेला वंदनीय शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण ही शिवसेना विसरत जाऊन शिवसेनेचं काँग्रेसीकरण ज्या संजय राऊतांमुळे होतंय त्यांच्यामुळेच शिवसेनेचे आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे.
सर, पुण्याला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये 10 लाख रुपये भरले नाही म्हणून एका महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. दोन्ही सेना तिथे आज आंदोलन करत आहेत. तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे?
माझी माननीय सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर साहेबांना आमच्या पक्षातर्फे विनंती आहे की शासन स्तरावर चौकशी नेमून याची चौकशी झाली पाहिजे. जर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमुळे एका निष्पाप जीवाला आपला जीव गमवायला लागला असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे.
मी सांगतो.
अशा परिस्थितीमध्ये त्या हॉस्पिटलवर कडक कारवाई झाली पाहिजे.
आपण एक पाहिलं असेल तर आता सध्या मनसे हे आक्रमक झाले, बँकेमध्ये जाते, परप्रांतीय लोकांना जाब विचारते आणि काही ठिकाणी तर त्यांचा खळखट्याक जो प्रकार आहे तो करते. आपल्या पक्षाची काय भूमिका आहे यावर?
महाराष्ट्राची भाषा ही मराठी आहे. महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला ही मराठी आली पाहिजे, मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण परप्रांतातून जरी आलो असलो आणि महाराष्ट्रामध्ये स्थायिक झाला असलो तरी मराठी शिकून मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण ज्या पद्धतीने गेल्या 1-2 दिवसापासून मनसेचं खळखट्याक चाललंय, ही अशा प्रकारची जबरदस्ती देखील करून मराठी बोलायला लावणं हे देखील चुकीचं आहे.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे कोरोना काळातले अनेक गैरप्रकार समोर आले होते. खरं तर या हॉस्पिटलला नाममात्र 1 रुपयात ही जागा जी आहे ती शरद पवारांना दिल्याचं पाहायला मिळतंय. असं असताना राज्य सरकारचं अजूनही त्यांच्यावर वरदहस्त आहे. मागच्या आठवड्यातली घटना तर आपल्याला माहिती आहे, आपण बघतोय. एकंदरीतच या सगळ्यावर कुठेतरी अंकुश लागला पाहिजे. पालकमंत्री अजित पवार आहेत आणि आरोग्य सेवेचे अशा पद्धतीचे धिंडवडे निघतात पुण्यात.
म्हणूनच मी सांगितलं ना की माझी सार्वजनिक आरोग्य मंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेबांना विनंती आहे की शासन स्तरावर एक चौकशी समिती नेमली पाहिजे, जिचा रिपोर्ट अनेक महिने न लागता काही दिवसामध्येच आला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने जर हॉस्पिटल त्याच्यामध्ये दोषी असेल तर कडकातली कडक कारवाई त्या हॉस्पिटलच्या व्यवस्थापनावर झाली पाहिजे.
तर नांदेडला एक प्रकार घडला आहे. एका ट्रॅक्टरमध्ये 8 जण त्या विहिरीत, ट्रॅक्टर विहिरीत पडला, 8 जण त्यामध्ये बुडालेले आहेत आणि ते भुज गावचे आहेत असं माहिती मिळते. काय सांगाल?
जी काही नांदेडची घटना मी काही बघितलेली नाही, आपण जी मला सांगता ही दुर्दैवी आहे. शेवटी एकही प्राण गमावणं हे चांगलं नाही. नक्की काय नांदेडला कशा प्रकारे ती दुर्घटना झाली याची मी अधिक माहिती घेईन.